शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला हा मे महिना चालू आहे. उन्हाचा प्रचंड तडाखा आहे, पण भरपूर शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे आणि नेमकी ह्या मे महिन्यामध्ये एखादं पीक देखील करणं गरजेचं आहे, जेणेकरून 10 गुंठ्यावर, अर्धा एकरवर, 1 एकर क्षेत्रावर मग नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त 5 महत्त्वाची पिकं सांगतोय. व्हिडिओ आपली संपणार आहे, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आजच ही व्हिडिओ Milind Bhor YouTube चॅनलवर पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मे महिन्यामध्ये तुम्हाला नेमकी एखाद्या पिकाची लागवड करायचा विचार आहे, तर हे जी 5 महत्त्वाची पिकं सांगतोय ना, ही पिकं लागवड करतेवेळी आपल्याला drip, mulching paper, rain pipe याचा वापर करायचा आहे. काही पिकं पाटपाण्यावर केली तरी चालतील, पाण्याची उपलब्धता असेल तर, आणि स्प्रिंकलरचा अवश्य वापर करा. तर ह्या मे महिन्यात नेमकी कोणतं पीक लावावं, पहिलं महत्त्वाचं पीक सांगतो तर ते म्हणजे टोमॅटो पीक. हो शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पीक लागवत असताना टोमॅटोच्या काही व्हरायटी सांगतो तुम्हाला. आर्डरची गुरु असेल, कीर्तिमान असेल, साऊ असेल, बाऊ असेल, विरांग असेल, यांसारख्या विविध या टोमॅटोच्या व्हरायटी आहे. मेघदूत असेल, ह्या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची पीक. मिरची पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला तेजा 4, प्राईड 151, AK-47, jewellery, Balram, Sonal, 786, 121, तलवार यांसारख्या विविध मिरच्यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे फरशी. फाल्गुनी या फरशीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला फ्लावर या पिकाची लागवड करायची. टेटर्स असेल, 15-22 असेल, यासारख्या विविध ज्या फ्लावरच्या व्हरायटी आहे यांची आपल्याला लागवड करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मे महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं, तर शेवटचं महत्त्वाचं पीक सांगतो आहे, तर ते म्हणजे काकडी. हो शेतकरी मित्रांनो, काकडी या पिकाची लागवड करायची आपल्याला. प्रभू असेल, चित्रा असेल, यांसारख्या विविध काकडीच्या ज्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला लागवड करायची आहे आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक असं भरघोस असं उत्पादन मिळवायचं. आता शेतकरी मित्रांनो, ह्या मी तुम्हाला ज्या काही मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर टॉप 5 महत्त्वाची पिकं सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती आवडली, ह्या पिकांची संपूर्ण माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor YouTube चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची. त्यामध्ये ह्या सर्व पिकांची लागवड ते काढणीपर्यंत आपण व्हिडिओ बनवलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.